नमस्कार, तर मी आज करणार आहे पेरूचं थालीपीठ. त्यासाठी मी हे असे पिकलेले पेरू घेतलेत. हे असे चांगले पिकलेले घ्यायचे, मऊ झालेले पेरू, कडक घ्यायचे नाहीत. हे सगळे पेरू पिकलेले आहेत. हे मी स्वच्छ धुवून घेतलेत. आता आपल्याला काय करायचं, हे पेरू कापून ह्याचा मागचा भाग हा कापून टाकायचा आणि 4 फोडी करून बी त्याचे आपल्याला काढून टाकायचे. याचे असे 4 भाग करायचे. पेरू तुमच्याकडे गुलाबी असेल तरी त्या पेरूचं पण केलं तरी छान लागतं. आणि आपल्याला हे बी काढून टाकायचे आणि खालचा भाग आपल्याला किसून घ्यायचा. हे असे सगळे बी काढून टाकायचे आणि आपल्याला फक्त हा खालचा भाग घ्यायचा आणि हा किसून घ्यायचा. मी अगोदर सगळे पेरू हे कापून बी बाजूला काढून करून घेते तयार. हे आता हे मी पेरूचे सगळे बी काढलेत, थोडे थोडे राहिलेत पण ते काही किसताना बरोबर ते किसणीवरती राहतात. आता हे आपल्याला किसून घ्यायचे. हे असं आपल्याला सगळं किसून घ्यायचं आणि बरोबर बी हे पा वरती राहतात. त्याच्यामुळं काही 1 2 4 2 बिया राहिल्या तरी काहीच हरकत नाही, ते किसताना त्यात आत जात नाही. आता मी सगळे असे पेरूच्या फोडी सगळ्या मी किसून घेते. तर आता हे आपले सगळे पेरू किसून झालेत. आता आपल्याला ह्यामध्ये काही पिठं घालायची. तोपर्यंत आपण हे एका भांड्यामध्ये काढून घेऊ. आता ह्या टाकायचे आपल्याला हे 2 चमचे गव्हाचं पीठ आहे, हे मी चाळून घेतलेले. आपल्याला जे आता ह्यामध्ये तांदळाचं पीठ टाकायचे, पण थोडं बायडिंग करता आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं. आणि हे 2 चमचे ज्वारीचं आणि ते बाकीचं आपल्याला हे तांदळाचं पीठ घालायचे, ज्या त्यामध्ये जितकं बसेल इतकं. अगोदर आपण एवढं घालू आणि काही मसाले घालू आणि कमी पडलं तर नंतर आपण तांदळाचं पीठ आणखी वापर करू. तर यामध्ये टाकायची थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर, एक वाटीभर गाजर आहे किसलेलं, चवीनुसार मीठ टाकायचे. हे मी 2-3 हिरव्या मिरच्या आणि जिरे वाटून घेतलेले. मिरची तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण शक्यतो ह्या पेरूच्या थालीपीठाला हिरवी मिरचीची टेस्ट छान येते.
आणि ही अर्धा चमचा आपली धना पावडर. हे आपल्याला एकत्र मिक्स करून घ्यायचे. मी हातानेच घेते मिक्स करून. थोडा अजून आपल्याला तांदळाचं पीठ कमी पडले, त्याच्यामुळे अजून 1-2 चमचे तांदळाच्या पिठाचा यात वापर करणार आहे. थालीपीठाचं पीठ मळून तयार झाले. आता आपण हे थोडंसं भिजू देऊ, तोपर्यंत आपल्याला याच्यावर खायसाठी पोह्याची चटणी बनवून घ्यायची. पोह्याच्या चटणीकरता मी इथं 1 वाटी खोबरं घेतले आणि 2 वाटी आपल्याला इथं पोहे घ्यायचे आणि हे अर्धी वाटी तीळ घेतली. हे आपल्याला सगळं कोरडं भाजून घ्यायचे. सुरुवातीला आपल्याला पोहे भाजून घ्यायचे. हे पोहे आपले असे तांबूस रंगावर भाजून घ्यायचे. खोबरं आणि तीळ भाजून घ्यायचे. हे एका ताटात काढून घेते. आपल्याला हे खोबरं भाजून घ्यायचं. आता हे खोबरं भाजलंय तेही आपल्याला त्यातच काढून घ्यायचे. आता आपल्याला तीळ भाजून घ्यायचे. आपल्याला आता हे तिन्ही पण थंड झाल्यावर मिक्सरला वाटून घ्यायचे. आता हे आपण थंड होऊ देऊ. हे चटणीचं मिश्रण आपलं आता थंड झाले, ते आता आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचे. आपल्याला टाकायचे चवीनुसार मीठ. ही चटणी आपल्याला एकदम बारीक नाही वाटायची, थोडी जाडसर ठेवायची. मिरची पावडर, थोडी कोथिंबीर, अर्धा चमचा साखर. आता हे आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. हे पाहिजे असं थोडं जास्त जाड पण नाही आणि जास्त बारीक पण नाही, अशी आपल्याला ही मिक्सरला चटणी वाटून घ्यायची. आता ही चटणी वाटून झाली. आपण राहिलेले आपले पराठे, आपले थालीपीठ आता थापून घ्यायचे. आपलं चांगलं भिजले. आता आपल्याला याचे थालीपीठ थापून घ्यायचे. मी इथे हा सुती रुमाल घेतलेला आहे, धुवून घेतला आहे वल्ला करून. आणि आपल्याला थालीपीठ थापताना सुद्धा त्याच्यावर थोडंसं पाणी टाकायचं, म्हणजे कपड्याला चिटकत नाही.
आणि थोडं थोडं पाण्याचा हात लावून आपल्याला हे थापून घ्यायचे. त्याच्यावर आपण थोडेसे तीळ टाकू. आता हे थापून झाले. आता आपल्याला तव्यावर भाजून घ्यायचे. अगोदर आपल्याला तेल टाकायचं थोडं. याला कडेने थोडंसं तेल सोडायचं आणि एक 5-10 मिनटं झाकण मांडायचं. आता खालची बाजू आपल्याला भाजून द्यायची. आता हे आपण काढून घेऊ. या बाजूने पण भाजले चांगलं. आता आपल्याला हे ताटात काढून घ्यायचं आणि सगळे बनवून घ्यायचे. थालीपीठ करून तयार झालेत. आपल्याला आता ते एका डिशमध्ये काढून घ्यायचे. बरोबर खायला आपण केलेली पोह्याची चटणी, यामध्ये आपल्याला थोडंसं तेल टाकून घ्यायचं. तुम्ही तेल वाटताना सुद्धा टाकू शकता. अगोदर वाटून घ्यायचं कोरडं आणि मग तेल टाकायचं. अगोदरच तेल टाकलं तर ते बारीक होणार नाही. हे पहा, अशी तेल टाकून थोडी ओली करायची चटणी. ही चटणी छान लागते याच्याबरोबर. तर आपले हे पेरूचं थालीपीठ आणि पोह्याची चटणी तयार झाली. रेसिपी नक्की करून पहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.